चला ना पप्पू भाऊ.
हो.
चला चला.
Bye bye.
चला.
हे गाडी विकणी आहे म्हणून टाकून टाक.
हे गाडी विकणी आहे म्हणून टाकून टाक.
हे डिश आमची ड्रीम युगा गाडी आहे.
ड्रीम 50,000 रुपये.
हिची किंमत 50,000 रुपये. हे मॉडेल 2017.
माणसा सकट विकणी आहे हे गाडी.
माणसाचं
हे माणसा गाडी चालवायला राहते.
चला चला.
चला, आज तुम्हाला आमच्या इकडे असलेला श्री हनुमानजीचा चमत्कारी मंदिर दाखवतो. चला.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुर सुधार.
घे घे.
बिमल जसु जो दायक फल चार.
चेहरा दिसत तुमचे?
चेहरा.
चेहरा
भाऊ,
इकडे दिसतोय.
नमस्कार मंडळी, बस धन्यवाद.
हाच तो हनुमानजीचा चमत्कारी मंदिर आहे. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे ही हनुमानजीची मूर्ती आहे, ती दरवर्षीला वाढत वाढत जाते.
रामकृष्ण हरी.
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा.
इकडे काय आहे का अजून?
ध्वजा विराजय, कांधे मुंज जनेऊ साजय. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को
श्रीराम जयंतीला हाच रथ वापरतात.
रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप.
धरि सियहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हरषि
स्वयंपाकाची व्यवस्था. इथे बाहेरून येणारे भक्त स्वयंपाक करतात आणि जेवण करतात इथे.
तुम मम प्रिय भरतहि
चला, आता आपण निघू आपल्या गावाकडे. झालं आमचं दर्शन घेऊन.
बाब्या.
मजा केली नाही, बनवलं का तू? 10-10 रुपयाचं सांगेल, 10-10 रुपये तुम्ही पैसे देऊन द्यायचं. हा?
जम कुबेर दिगपाल
हे आमचे मित्र आता इथे सुप्रसिद्ध नाश्ता मिळत आहे, आलू पोहा, तो खाणार आहे. बघा हा आलू पोहा किती छान दिसते. वा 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 वा, आलू पोहा.
बढिया.
खातानी दाखव, खातानी दाखव, खातानी दाखव कसा खातेस. अजून खा, मिरची खा, मिरची.
काय बाय बोल.
छान छान, खूप सुंदर अशा प्रकारे नाश्ता खातो हा. यालाच म्हणतात आलू पोहा.
और ईश्वर भाऊ, इसकी भी मिर्ची जब देखो.
चला, मी निघतो, बाय बाय, टाटा. टाटा करा. चला, मी निघतो आता, बाय बाय. चला.